इतिहास आहे. तर त्याच्यावर जितेंद्र आव्हाड म्हणतात की बरं झालं तुम्हीच बोललात की स्टेटमेंट आहे.
काहीतरी तुम्ही काय करता, ऐकता
आव्हाड म्हणतात की तुम्ही जातीवादी आहात.
नाही नाही, कसं आहे हे बघा, संजय राऊत, शरद पवार हे त्यांच्या त्यांच्या राजकीय आवश्यकतेपोटी माझ्या कुठल्याही वाक्याची कितीही तोडमोड करेल, पण सुदैवाने अलीकडे AI BI सगळं असल्यामुळे काढा. मी काय म्हटलं, मी असं म्हटलं आमच्या स्थापना दिनाच्या दिवशी की आपला पक्ष 1980 साली स्थापन नाही झाला, त्याला मोठी पार्श्वभूमी आहे, तो 52ला 51ला स्थापन झाला. असं माझ्या पक्षाचं, ज्याला नाव भारतीय जनसंघ होतं, मग 77ला निवडणुकांच्या वेळेला जनता पार्टीमध्ये मर्ज झालो आम्ही, जमलं नाही म्हणून 80ला नवीन पक्ष स्थापन केला. आमच्या नवीन जनरेशनला वाटतं की आपला पक्ष 80ला स्थापन झाला, म्हणून मी असं म्हटलं पक्षापुरतं की आपल्या पक्षाची मोठी पार्श्वभूमी आहे. 5000 वर्ष मी कसं काय म्हणे, म्हणजे मग त्यावेळचे कोणतरी आमचे अध्यक्ष होते की काय?
परवा संभाजी भिडे यांना.